नमस्कार, स्वागत आहे तुमचं Savita Kitchen Queenमध्ये. आज आपण खास उपवासासाठी कच्च्या बटाट्यापासून आणि कच्च्या साबुदाण्यापासून मस्त अशी एक रेसिपी करणार आहोत. आता त्यासाठी इथे मी एक कप साबुदाणा घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी घालून आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हा साबुदाणा आपल्याला दोनदा धुवायचा आहे. साबुदाण्यामध्ये आपल्याला पाणी ठेवायचं नाही, पूर्ण यामधील पाणी काढून टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा आपण बाजूला ठेवूयात. त्यानंतर इथे मी दोन कच्चेच बटाटे घेतलेले आहे, मीडियम साईजचे आहेत. आता सुरुवातीला याची साल काढून घ्यायची आहे आणि नंतर तो किसून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्याला उपवास असतो आणि साबुदाणा भिजवायचा राहून जातो. मग अशा वेळेस ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा, अगदी मस्त ही रेसिपी होते. आता पहा, एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि बारीक छिद्राची किसणी घेतलेली आहे. त्यानेच हे बटाटे सगळे किसून घ्यायचे आहेत. आपल्याला किस हा बारीकच हवा आहे. किसल्यानंतर तुम्ही पाहू शकता पाणी खूप लाल झालेलं आहे. आता हे बटाट्याचा किस आपल्याला दोन ते तीन पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तीन पाण्याने धुतल्यानंतर तुम्ही पहा एकदम या बटाट्याच्या किसामधील पाणी स्वच्छ दिसत आहे आणि बटाट्याचा किस पांढरा शुभ्र झालेला आहे. आता हा किस आपल्याला हातावर घेऊन घट्ट पिळून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला पाणी राहू द्यायचं नाही. ही रेसिपी तुम्ही एकदाच बनवू शकता आणि आठ दिवस आरामात खाऊ शकता. आता त्यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्याच कपाने मी अर्धा कप भाजलेले शेंगादाणे घेतलेले आहेत. हिरव्या मिरचीचे तुकडे घातलेले आहेत. इथे मी तीन हिरव्या मिरच्यांचे तुकडे घातलेले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. या शेंगादाण्यामध्ये तुम्ही जिरे खात असाल तर जिरे आणि कोथिंबीरसुद्धा घालू शकता. आता हा बटाट्याचा किस एका बाउलमध्ये घेऊन त्यामध्ये हा भिजवलेला साबुदाणा घालायचा. इथे आपल्याला खूप वेळ साबुदाणा भिजवायची गरज नाही. अगदी कच्च्या साबुदाण्यापासून किंवा न भिजवलेल्या साबुदाण्यापासूनच ही रेसिपी तयार होते. आता त्यानंतर आपण मिरची आणि शेंगादाणे जे बारीक करून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला वरईचं म्हणजेच भगरीचं पीठ घालायचं आहे. इथे मी साधारण चार ते पाच चमचे घालत आहे. भगरीचं पीठ आपल्याला बाइंडिंग येण्यासाठी घालायचं आहे. आता भगरीचं पीठ हे आपण घरीच तयार करू शकतो. कढईमध्ये भगर भाजून घ्यायची आहे आणि मिक्सरमध्ये त्याची बारीक पावडर करून घ्यायची आहे.
आता इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालून घेतलेला आहे. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना हे मिश्रण तुम्हाला खूप कोरडे वाटेल आणि वाटेल की याचा गोळा बनणार नाही, पण तुम्ही हळूहळू पहा याचा गोळा तयार होईल. मिठामुळे आणि बटाट्यामुळे याला पाणी सुटते आणि याचा गोळा मस्तपैकी तयार होतो. या मिश्रणाला चांगले मळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला चांगली बाइंडिंग येते. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. हातावर एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला चांगलं असं गोल गोल करायचं आहे आणि याचा आपल्याला वडा बनवून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे वडे बनवून घेत आहे. वडे बनवताना चिरा जर गेल्या तर तुम्ही थोडंसं भगरीचं पीठ टाकून किंवा थोडंसं पाण्याचा हात लावून हे चांगलं मळून घ्यायचं आहे. इथे सगळे वडे तयार झालेले आहेत. इडलीचं एक पात्र घ्यायचं आहे आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे. त्यामध्ये हे वडे टाकून आपल्याला थोडेसे चपटे करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते जास्त जाड होणार नाही. अशाच प्रकारे मी बाकीचे वडे तयार करून घेत आहे. इडलीच्या कुकरमध्ये किंवा इडलीच्या पात्रामध्ये असे वडे केल्यामुळे आपल्याला एकाच वेळी सोळा वडे मिळतात. त्यानंतर आपल्याला एक इडलीचं कुकर घ्यायचं आहे. त्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे. अर्ध्या लिंबाची फोड घालायची आहे आणि त्यामध्ये हे इडलीचे पात्र आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. सगळे इडलीचे पात्र ठेवल्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि गॅस चालू करून आपल्याला पंधरा मिनटं हे वडे वाफवून घ्यायचे आहेत. वडे वाफून तयार होईपर्यंत आपण एक चटणी तयार करून घेऊयात. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये पाव कप भाजलेले शेंगादाणे घालायचे आहेत. हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे आहेत. आपल्या आवडीनुसार हिरवी मिरची तुम्ही घालू शकता, नाहीतर लाल तिखट घातले तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी अर्ध्या लिंबाचा रस घालत आहे. याच्याऐवजी तुम्ही दहीसुद्धा घालू शकता. सुरुवातीला हे असेच कोरडे वाटून घ्यायचे आहे. नंतर याच्यामध्ये पाणी घालून ही अशी मस्त चटणी तयार करून घ्यायची आहे. इथे आपली शेंगादाण्याची चटणी तयार झाली आहे. याला तुम्ही लाल मिरची किंवा हिरवी मिरची घालूनसुद्धा फोडणी देऊ शकता. आता पंधरा मिनिटानंतर हे वडे मस्तपैकी वाफलेले आहेत. या वड्यांचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता हे वडे आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचे आहेत आणि थंड झाल्यानंतर अगदी हे वडे सहज निघतात. तुम्ही पाहू शकता अगदी हातानेच निघतात हे. असेच वाफवलेले वडे तुम्ही एअरटाईट डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. हे वडे आठ दिवस आरामात टिकतात. पाहिजे तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकता किंवा तसेच खायलासुद्धा खूप छान लागतात. आता इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे वडे सोडून घ्यायचे आहेत. खालच्या बाजूने वडे थोडेसे लाल झाले की आपण या वड्यांची पलटी करून घ्यायची आहे.
सगळ्या साईडने हे वडे मस्त आपल्याला खमंग असे तळून घ्यायचे आहेत. वडे तळण्यासाठी तीन ते चार मिनटं लागतात. इथे आपल्याला साबुदाणा ना भिजवायची कटकट ना भाजायची कटकट, अगदी इन्स्टंट साबुदाणा वडा आपला तयार होतो. इथे आपले वडे मस्तपैकी खमंग तळून तयार झालेले आहेत. हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि बाकीचे सगळे वडे तळून घेऊयात. तर इथे आपले कच्चा साबुदाणा आणि कच्च्या बटाट्यापासून इन्स्टंट असे साबुदाणा वडे तयार झाले आहेत. हे वडे तुम्ही दह्यासोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता. मस्त असे हे वडे दिसत आहेत. तुम्ही नक्की करून पहा. पुन्हा भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.